अहिल्यानगर महानगरपालिका निवडणूक, काँग्रेस उमेदवारांना अनुक्रमांक १ जाहीर, प्रचाराला वेग.
Youth Media Marathi, brought to you by United City Hospital, Ahilyanagar.
Ahilyanagar महानगरपालिका सार्वत्रिक निवडणूक पार्श्वभूमीवर आज शनिवार 4 जानेवारी रोजी उमेदवारांना अधिकृत अनुक्रमांक देण्यात आले. या प्रक्रियेत प्रभाग क्रमांक 4 मधील इंडियन नॅशनल काँग्रेस पक्षाच्या सर्व अधिकृत उमेदवारांना अनुक्रमांक 1 प्राप्त झाला आहे. काँग्रेस पक्षाकडून या प्रभागात शेख नसीम खान साहेब, शेख फैयाज अजिजुद्दीन, खान मिनाज जाफर आणि शम्स हाजी समीर खान हे चार उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात असून चारही उमेदवारांना मतदान यंत्रावर हात या काँग्रेसच्या निवडणूक चिन्हासमोरील पहिल्या क्रमांकाचं बटण मिळाले आहे. अनुक्रमांक जाहीर झाल्यानंतर काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्यांमध्ये आणि समर्थकांमध्ये उत्साहाचं वातावरण निर्माण झाले आहे. काँग्रेसकडून सध्या मिळालेल्या अनुक्रमांक 1चा पुरेपूर फायदा घेत प्रचार अधिक आक्रमक करण्यात आला असून पॅनलसुद्धा एक नंबर, माणसंसुद्धा एक नंबर आणि अनुक्रमांकसुद्धा एक नंबर असा प्रभावी संदेश मतदारांपर्यंत पोहोचवण्यात येत आहे. संपूर्ण काँग्रेस पॅनल हे अनुभवसंपन्न, जनतेशी थेट जोडलेले आणि विकासाभिमुख असल्याचा दावा उमेदवारांकडून करण्यात येत आहे. "हाथ में हाथ, विकास के साथ" या घोषवाक्याखाली काँग्रेस पक्ष शहराचा सर्वांगीण विकास, मूलभूत सुविधा, रस्ते, पाणीपुरवठा, स्वच्छता आणि सामाजिक न्याय हे मुद्दे घेऊन प्रचार करत आहे. अनुक्रमांक 1 मुळे पहिली पसंती काँग्रेस असा सकारात्मक संदेश मतदारांमध्ये जात असल्याचं चित्र दिसून येत आहे. येणाऱ्या 15 जानेवारी रोजी सकाळी 7 वाजून 30 मिनिटे ते सायंकाळी 5 वाजून 30 मिनिटे या वेळेत मतदान होणार असून नागरिकांनी मोठ्या संख्येने मतदान करून लोकशाही बळकट करावी असे आवाहन काँग्रेस उमेदवारांकडून करण्यात आले आहे. अनुक्रमांक निश्चित झाल्यामुळे आता प्रचार अंतिम टप्प्यात अधिक जोमाने रंगण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. Bureau report, Youth Media, Ahilyanagar.